रस्त्याच्या कडेला कचरा जमा करण्यासाठी तब्बल 70,000 रुपये प्रति नग किमतीचे 500 डबे खरेदी करण्याचा निर्णय महापालिकेने घेतलाय. याशिवाय 9.5 लाख रुपये प्रति नग किमतीचे 21 ऑटोमॅटिक डबेही खरेदी करण्यात येणार आहेत. एकूण 3889 डब्यांच्या खरेदीसाठी जवळपास 19 कोटींचा खर्च होणार आहे आणि महापालिकेने याला नुकतीच मंजुरीही दिली आहे. सोन्याच्या दरा इतक्या महागड्या कचऱ्याच्या डब्यांची खरेदी होणार आहे, त्यामुळे शहरात आश्चर्य आणि संतापही व्यक्त केला जातोय. या निमित्ताने mira bhayandar मनपाने कशी उधळपट्टी केली आहे आपण पाहूयात. 70,000 रुपये प्रति नग याप्रमाणे 500 कचऱ्यांचे डबे, 9.5 लाख रुपये प्रतिनगाप्रमाणे 21 ऑटोमॅटिक डब्यांचीही खरेदी. त्यामुळे 3889 कचऱ्याचे डबे खरेदी करण्यासाठी 19 कोटींच्या खर्चाची मंजुरी. konar tintra limited कंपनीला मनपाचं कंत्राट देण्यात आलेलं आहे. बाजारभावापेक्षा 7 ते 8 पट अधिक दराने ही खरेदी केली जाते. हा यातला सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. आणि याच अनुषंगाने राजकीय वर्तुळातनं प्रतिक्रिया आलेल्या आहेत, या प्रतिक्रिया आपण पाहूयात.
मला असं वाटतं त्या dustbin ला सोन्याचा मुलामा लावलेला आहे आणि म्हणून 70,000 त्याची किंमत आहे.
mira bhayandar महानगरपालिकेचे लोकप्रतिनिधी आहेत. या संदर्भात जी काही माहिती असेल ती माहिती तुम्ही द्या. या संदर्भातला आवाज 100% उठवला.